देशी कट्ट्यासह आरोपी अटकेत. गुंडाविरोधी पथकाची नाशिकमध्ये धडक कारवाई. घटनास्थळ व पार्श्वभूमी. नाशिक शहरात टवाळखोरी, गुन्हेगारी प्रवृत्तीचे सराईत गुन्हेगार व अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार गुंडाविरोधी पथकाने शहरात विशेष मोहीम राबवली. गुप्त माहिती व कारवाई. दिनांक 11 जून 2025 रोजी पहाटेच्या सुमारास गुंडाविरोधी पथकाचे विजयकुमार सूर्यवंशी व राजेश राठोड यांना माहिती मिळाली की सराईत गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे, राहणार नाशिक, हा चावडी हॉटेल, डाळिंब मार्केट रोड, पवार चौक, आडगाव परिसरात देशी कट्टा घेऊन येणार आहे. सापळा रचून अटकेची धडक कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदारांच्या पथकाने तात्काळ सापळा रचला व आरोपी राहुल सोनवणे याला शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडून देशी बनावटीचे पिस्तल व एक जिवंत काडतूस असा 41,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. गुन्हा दाखल व कायदेशीर कारवाई. सदर अग्निशस्त्र तो परिसरात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने बाळगत असल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्याने भारतीय हत्यार कायदा तसेच पोलीस आयुक्तांचे मनाई आदेशाचे उल्लंघन केल्याने त्याच्याविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कामगिरीत सहभागी पथक. सदरची यशस्वी कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या पार पाडली. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले आहे की आयुक्तालय हद्दीतील रेकॉर्डवरचे गुन्हेगार, पाहिजे आरोपी तसेच टवाळखोर यांच्यावर नियमितप्रमाणे कारवाई करणे. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथक नियमितपणे सराईत गुन्हेगारावर कारवाई करत असते. याच दरम्यान आज दिनांक 11/6/2025 रोजी रात्री गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार विजय सूर्यवंशी व राजेश राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरचा गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे हा आडगाव परिसरात येणार असून त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आहे. ते अग्निशस्त्र तो कशासाठी आणला आहे किंवा काय करू शकतो अशी बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ सदरची बातमी ही माननीय DCP crime sir Prashant Bachhav sir व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, कल्पेश जाधव व राजेश राठोड यांचे पथक बनवून तात्काळ आम्ही आडगाव परिसरामध्ये चावडी हॉटेल, डाळिंब मार्केट रोड, पवार चौक या ठिकाणी सापळा रचला असता पहाटे 7 वाजता रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे, वय 34 वर्ष, राहणार फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड, नाशिक हा आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळाला. सदरच्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी सदरचे वेपन जवळ बाळगत असल्याचे सांगितले. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत सदर इस्मावर भारतीय हत्यार कायदा प्रमाणे गुन्हा दाखल करीत आहोत.